नहीं, रुको दो मिनट, ये प्रोसेस होने दो. हाँ, नहीं नहीं, कोई बात नहीं.
लड़का हुआ है, लड़का.
गुड न्यूज है. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
Thank you, thank you ma'am. वाला काम किया भाई. Thank you, thank you.
ही दृश्य नेमकी कशाची आहेत ते जाणून घेण्याआधी थ्री इडियट्स चित्रपटातील रँचोच्या एका सीनची आठवण करून देऊ, ज्यात अभिनेत्रीच्या बहिणीला प्रसूती वेदना सुरू होतात. त्या दिवशी शहरात प्रचंड पाऊस असतो, रुग्णालयात पोहोचणं अशक्य असतं. अशावेळी चित्रपटाचा नायक रँचो डॉक्टर असलेल्या अभिनेत्रीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलून तिची प्रसूती करतो. हा रिअल लाईफमधला प्रसंग रिअल लाईफमध्ये मुंबईत घडलाय, तेही मुंबईची लाईफलाईन असलेल्या धावत्या लोकलमध्ये. बुधवारी रात्री उशिरा एक गर्भवती महिला लोकलने गोरेगावहून मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. अचानक तिला धावत्या लोकलमध्येच प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती मदतीसाठी ओरडू लागली, पण कुणालाच काय करावं काही कळेना. अशावेळी त्याच डब्यातून प्रवास करणारा विकास बेदरे नावाचा देवदूत तिच्यासाठी धावून आला. त्यानं तातडीनं लोकलची चैन खेचली आणि राम मंदिर स्थानकात लोकल थांबवली गेली. महिलेला प्रचंड वेदना होत होत्या. तिचं बाळ अर्ध बाहेर अर्ध आत अशा नाजूक स्थितीत होतं. रुग्णवाहिकेपर्यंत महिलेला नेणंही धोकादायक ठरणारं होतं. विकासनं तातडीनं त्याची डॉक्टर मैत्रीण असलेल्या डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. मध्यरात्रीची वेळ असतानाही देशमुख यांनीही कॉल उचलला आणि घटनेचं गांभीर्य पाहिल्यानंतर विकास यालाच व्हिडिओ कॉलवर नेमकं काय करायचंय याची प्रक्रिया समजावून सांगितली. विकासनं महिलेला होणाऱ्या वेदना लक्षात घेता मोठ्या हिमतीनं कोणताही वैद्यकीय अनुभव नसताना डॉक्टरांनी सांगितलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करत महिलेची प्रसूती केली. मुलगा झाल्याचं त्यानं जाहीर केलं आणि तिथं उपस्थित सगळ्यांनाच भरून आलं.
नहीं, रुको दो मिनट, ये प्रोसेस होने दो. हाँ, नहीं नहीं, कोई बात नहीं.
लड़का हुआ है, लड़का.
गुड न्यूज है. पहली बार किया है जीवन में मैंने ये.
बहुत बहादुरी वाला काम किया.
डर, मैं इतना डर लग रहा था ना, बट वीडियो कॉल पे मैडम ने किया.
नहीं, अभी सब स्टेशन पर.
Thank you, thank you ma'am. वाला काम किया भाई. Thank you, thank you.
Ram Mandir स्थानकात मध्यरात्री बाळाच्या रडण्याचा आवाज घुमला आणि विकास बेदरे नावाने जणू देवदूतच राम मंदिर स्थानकात धावून आला. बाळ आणि आई सुखरूप झाल्यानंतर रेल्वे कर्मचारी आणि उपस्थित प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. रेल्वे पोलिसांच्या मदतीनं बाळ आणि आईला रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवलं गेलं. सध्या बाळ आणि आई दोघांचीही प्रकृती सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. धावत्या मुंबईचा माणुसकीचा चेहरा त्या मध्यरात्री पुन्हा एकदा अनुभवता आला. विकास बेदरे या रिअल लाईफ हिरोचं, त्यानं दाखवलेल्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होतंय आणि त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे इतकं नक्की. विकास बेदरे, तू खरंच समस्त मुंबईकरांचा अभिमान आहेस.